हैदराबादवरून एक खास गोष्ट माझ्यासाठी येते. उत्सुकता शिगेवर पोचली आहे.
तुझा फेस दाखवला पाहिजे. इकडे ये जरा. किती एक्साइटेड आहे बघा तो.
कुठे पोचला, कुठे पोचला?
आला आला, आता लगेच तुला दिसेल बघ 2-3 मिनिटातच.
अब रहा नहीं जाता रे, तडप ही ऐसी है.
अरे, तू डाएट वरती आहे, मला त्याचं टेन्शन आहे हा.
एक दिवस उपास करू. आला रे आला, माल किधर है माल?
दोन चिकन बिर्याणी.
ओहो, ती पण शादाबची.
शादाब.
गरम गरम हैदराबाद वरून.
काय होणार आहे माहितीये का?
आता संपून जाईल.
आत्ता संपेल.
लगेच अशी.
करणार पट्टापट ओव्हन मध्ये आणि पोटात. अरे, माणूस थांबलाय कधीपासून.
कसं आहे, आम्ही जेव्हा हैदराबादला गेलो ना, आम्ही बऱ्याच चिकन बिर्याणी ट्राय केलेल्या आणि त्यातून मला ही चिकन बिर्याणी खूपच जास्त आवडलेली. तर जो कोण हैदराबादवरून येतो, मी त्याला हक्काने सांगतो की माझ्यासाठी चिकन बिर्याणी घेऊन या राव.
आणि ती सुद्धा शादाबचीच.
शादाब. जवळजवळ 3.5 किलो आहे राव. दोन चिकन बिर्याणी आहेत या. पॅकिंग चेंज केलंय. साला कोकेन है कोकेन. त्यांचं कसं असतं, भात जास्त असतो आणि तो राईस फुल फ्लेवर्ड असतो. हो, एक प्लेट कमी पडणार आहे, एक प्लेट कमी पडणार आहे. टू मच, खूप क्वांटिटी आहे. खूपच फ्लेवरफुल आहे तो राईस. त्याचा स्मेल इथपर्यंत येतोय. आणि हे बघा, एका प्लेटमध्ये या दोन प्लेट भरले. एका प्लेटमध्ये दोन प्लेट भरले. वा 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 वा. अरे, अशी सांडली नाही पाहिजे. हो हो, सेम टेस्ट. इतक्या वर्षांनी सुद्धा त्यांनी सेम टेस्ट ठेवली आहे. नैमेश, देव तुझं भलं करू रे.
खाताना किती छान वाटतोयस.
ऑथेंटिक हैदराबादी बिर्याणीची जी टेस्ट आहे ना, ती मुंबईत कुठेच मिळत नाही. त्यांचा राईस खूप जास्त असतो, फ्लेवरफुल असतो आणि तुम्ही बघू शकता, प्रत्येक दाणा सुट्टा आहे. खूप फ्लेवर आहे राईसला. त्यांचे सगळे खडे मसाले आणि स्पेशली शादाबची बिर्याणी. तिकडे आम्ही जाऊन बऱ्याच बिर्याणी हाऊसेस ट्राय केलेले, पण शादाब सारखी टेस्ट मला कुठेच नाही मिळाली. त्याच्यामुळे ही बिर्याणी इतकी स्पेशल आहे. शादाबने मला पैसे नाही दिले ते प्रमोशन करायला, पण तुम्ही त्यांची बिर्याणी खाऊन बघा. प्रत्येक दाण्यात छोटी इलायची, बडी इलायची, लवंग, त्रिफळ आणि हलकस ते स्टार असतो ना, त्याची टेस्ट, मिरी, मिरची, दही हे सगळं फील करू शकतोय. झिरो आणि एकदम सॉफ्ट कुक चिकन. पंजाब, ही तू घरी बनवायला शिक.